वेळेस काय बिघडलंय मग? Amit देशमुख नेतृत्व करतात हे बिघडलंय का त्यांची कार्यपद्धती? तुमची सगळ्यांची नाराजी कशावर आहे?
कार्यपद्धतीवर. ते माझ्याविषयी मी पर्सनली Amit भैयाची दादागिरी, पक्षात लोकशाही नाही.
दादागिरी करतात काय Amit देशमुख सगळ्यावर, कार्यकर्त्यावर दादागिरी करतात?
बराबर दादागिरी, सगळ्यावर दादागिरी. अहो गाडीतून माणसं खाली उतरली तर राय दिलेली तुम्ही मग ऐकलं नाही का? मागं बेदरे आणि यांनी सांगितलं उतरा गाडीच्या खाली, म्हणले दादागिरी करतात, दादागिरी हुकुमशाही चालवतात. आणि त्या काँग्रेसवाल्याने कधी आम्हाला जवळ केलंच नाही. विलासरावची जी निवडणूक झाली होती 1981ला, काँग्रेस नव्हती तर देशमुखशाही होती. तुम्ही माझ्या नावावर निवडून येता, मी तुम्हाला निवडून आणलंय, मला नगरसेवक निवडून द्यायचं आहे, देशमुख सेवक नाही. जे निवडून आले आल्या बाबळगावच्या गडीवर जाऊन पाया पडतात अशा लोकांना निवडून देऊ नये. पण सध्या जे नेतृत्व आहे पायरी चाललंच नाही.
Amit देशमुख हेच दिसणार आहे आता.
Amit देशमुख नाही, जो काँग्रेस चालवतोय तो टार्गेट राहील आमचा. आणि बरोबर देशमुखांनी स्वतःच्या हितासाठी चालवलेलं राज्य असू नये.
हे सगळे जणांनी पक्ष काँग्रेसमध्ये असताना त्यांना काँग्रेसनं ही पद दिलेच की, पण हे या सगळ्यांनी काँग्रेस सोडून तुमच्यासारखा ज्येष्ठ नेता सांगू शकतो याचं कारण आता सांगा की हे सगळ्यांनी पक्ष का बदलला गेलं? आता काही तास शिल्लक राहिलेत, अजूनही युतीचा तिढा सुटलेला नाही, याच्याकडे कसं बघता आता तुम्ही?
माझा अनुभव सांगतो की युती होईल असं मला वाटतं. शेवटच्या क्षणापर्यंत भाजप आम्हाला खेळवणार. माझं म्हणणं असं होतं, भाजप गेल्या वेळेस ज्या जागा जिंकल्यात ते भाजपनं लढवाव्या आणि जी जागा गेल्या वेळेस त्यांनी हरल्यात ते आम्हाला द्याव्या.
आता राष्ट्रवादी काँग्रेस जर स्वबळावर लढली, आता तुम्ही संकेत देताय, मात्र स्वबळावर लढली तर काय स्थिती राहील असं वाटतं
आम्ही म्हणत तेच होईल. आम्ही जर स्वबळावर लढलो या लातूरात आम्ही म्हणाल ते होईल. चक्क हुकुमशाही खाली गेली 30 वर्ष, मी म्हणाल ते फायनल.
त्यावेळेस 2.5 वर्ष सत्तेत होतं आणि पुन्हा काँग्रेसची सत्ता, यामागं काय राजकारण झालं असं वाटतं?
ते मी आपल्याला माहीत असूनही सांगणार नाही, ही ती वेळ नाही.
लातूर जिल्हा महानगरपालिका निवडणूक त्या अगोदर अनेक जण पक्ष बदलताना दिसत आहेत, त्याचं कारण जाणून घेऊया आणि त्याचबरोबर येणारी निवडणूक किती महत्वाची आहे या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी बळवंत भाऊ जाधव माझ्यासोबत आहेत. भाऊ नमस्कार. खरं तर कडवट शिवसैनिक अशी तुमची ओळख होती, मात्र आता तुम्ही पक्ष प्रवेश केला, दुसऱ्या पक्षात तुम्ही गेला.
मी तुमच्या माहितीसाठी स्वगृही परत आलो.
अच्छा,
माझ्या राजकारणाची सुरुवात येस काँग्रेस 1978 आणीबाणीनंतर यशवंतराव चव्हाण इंदिरा गांधीपासून बाहेर पडले आणि शरद पवारला घेऊन गोविंदराव आधी त्या सगळ्यासोबत इथं येस काँग्रेसची स्थापना झाली होती. आणि तेव्हा आम्ही विद्यार्थी होतो, कॉलेजला होतो. आम्ही येस काँग्रेसच्या नावावर विद्यार्थी संसदेच्या इलेक्शन लढवल्या, जिंकल्या आणि आम्ही काम करत होतो. म्हणजे मी 5-10 वर्ष मग सुरुवातीला के. एस. जाधव उभा टाकले, त्यांचं काम केलं येस काँग्रेस म्हणून. शिवाजीराव नाडे आणि विलासरावची जी निवडणूक झाली होती 1981ला ती सुद्धा आम्ही नाडेंचा प्रचार केलेल्या विद्यार्थीमध्ये. आणि 88मध्ये तुमच्या माहितीसाठी शरद पवार आणि राजीव गांधी यांचं एकत्रीकरण झालं.
संभाजीनगर म्हणजे तेव्हाचं औरंगाबाद, आणि ते झाल्यामुळं ते तिकडे गेले. पण इथल्या काँग्रेसवाल्याने कधी आम्हाला जवळ केलंच नाही, कारण इथं काँग्रेस नव्हती तर देशमुखशाही होती आणि त्यामुळं आम्ही थोडा वेळ इथं.
बोलूया या सगळ्या गोष्टीवर. कशा पद्धतीची ही निवडणूक असणार आहे? लातूर जिल्ह्यामध्ये महानगरपालिकेची जी निवडणूक लागलेली आहे किती महत्वाची आहे असं वाटतंय दादा यावेळी?
लातूरच्या हितासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. गेली 20-25 वर्षापासून महानगरपालिका एका व्यक्तीची गुलाम झालेली आहे. नगरसेवकाचं महत्त्व कमी झालेलं आहे आणि नगरसेवक हे बोलके भोवले तिथं बसवलेले आहेत. तुम्ही माझ्या नावावर निवडून येता, मी तुम्हाला निवडून आणलं आहे आणि तुम्ही म्हणाल ते ऐकलं पाहिजे, म्हणाल ते ठराव केले पाहिजेत, म्हणाल त्यालाच नगराध्यक्ष केलं पाहिजे, म्हणाल त्याच गुत्तेदाराला गुत्त दिलं पाहिजे, ते मी सांगतो तोच असला पाहिजे. अशा प्रकारची या ठिकाणची नगरपालिका काही व्यक्तींनी वेठीस धरलेली आहे. माझं या निवडणुकीमधलं स्लोगनच आहे, आपल्याला नगरसेवक निवडून द्यायचं आहे, देशमुख सेवक नाही. आणि त्यामुळं वार्डा वार्डामध्ये नगरसेवक निवडून द्यावेत, जे की निवडून आल्यावर सर्वता वार्डात येतील आणि दिलेल्या मतदारसंघाचे हा पाया पडतील की तुम्ही मला निवडून दिले आणि मी तुमच्या कामात. जे निवडून आले आल्या बाबळगावच्या गडीवर जाऊन पाया पडतील, अशा लोकांना निवडून देऊ नये असं माझं स्पष्ट मत.
कशा पद्धतीची ही सगळी निवडणूक आहे ते तर तुम्ही सांगितलं. आता लातूर जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं एकल हाती राज्य होतं, एकल हाती बालेकिल्ला होता, मात्र काही दिवसामध्ये भाजपनं ती जागा घेतल्याचं पाहायला मिळते. कसं पाहताय या सगळ्याला?
बरोबर आहे ना, भाजपने ती जागा घेतली केंद्रात आणि महाराष्ट्रामध्ये सत्ता आली. आणि आपण काय झालं, मी काल सांगितलं एकाला की लोकाला कार्यकर्त्याचा जेव्हा म्हणतो, विलासराव ग्रामपंचायतला निवडून आले, पंचायत समितीला निवडून आले, पंचायत समितीचे उपसभापती झाले, आमदार झाले, मंत्री झाले, पायऱ्या चढत गेले. पण सध्या जे नेतृत्व आहे पायरी चढलंच नाही.
तुमच्या सगळ्यांचं टार्गेट या निवडणुकीमध्ये Amit देशमुख हेच दिसणार आहे आता.
Amit देशमुख नाही, जो काँग्रेस चलवतोय तो टार्गेट राहील आमचा आणि बरोबर टार्गेट राहणार. लोकशाही लातूरमध्ये लोकशाही नांदावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेल्या लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य, देशमुखांनी स्वतःच्या हितासाठी चालवलेलं राज्य असू नये, ही माझी पहिल्यापासून भूमिका आहे.
हे सगळं घडत असताना तुम्ही जे पक्षामध्ये प्रवेश केला तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, अजित पवार त्याचं नेतृत्व करतात. का तुम्हाला वाटलं की या पक्षामध्ये आता गेलं पाहिजे निवडणुकीच्या अगोदर?
एक तर मी काही कारणामुळं विथ ड्यू रिस्पेक्ट एकनाथ शिंदे साहेबाबद्दल आदर होता, आहे, राहील. तेही एका ॲटोवाल्याचा शाखा प्रमुख, शाखा प्रमुखाचा नगरसेवक, नगरसेवकाचा आमदार, आमदाराचा मंत्री, अशा लोकांचा. मला इथं संजय बनसोडेचं मी का कौतुक करतो, कार्यकर्ता, कार्यकर्त्याचा आमदार, वंशावळीनं नाही. मी इथं गेलो याचं एकमेव कारण इथली टीम, राष्ट्रवादीची जी टीम आहे, संजय बनसोडे असतील, विक्रम काळे असतील, बाबासाहेब पाटील असतील मंत्री महोदय, इथं बेदरे साहेब असतील जे माझे कॉलेजपासूनचे मित्र आहेत, चांगले सहकारी आहेत, मकरंद सावे आहेत, प्रशांत पाटील आहेत, विक्रांत गोजमगुंडे आलेत नव्या जमाचे, बिराजदार आहेत.
बरं, मला हे बरं, पण हे सगळे जणांनी पक्ष काँग्रेसमध्ये असताना त्यांना काँग्रेसनं ही पद दिलेच की, पण हे या सगळ्यांनी काँग्रेस सोडून तुमच्यासारखा ज्येष्ठ नेता सांगू शकतो याचं कारण आता सांगा की हे सगळ्यांनी पक्ष का बदलला मग?
Amit भैयाची दादागिरी, पक्षात लोकशाही नाही.
दादागिरी करतात काय Amit देशमुख सगळ्यावर, कार्यकर्त्यावर दादागिरी करतात?
बराबर दादागिरी, सगळ्यावर दादागिरी. अहो गाडीतून माणसं खाली उतरली तर राय दिलेली तुम्ही मग ऐकलं नाही का? मागं बेदरे आणि यांनी सांगितलं उतरा गाडीच्या खाली, म्हणले दादागिरी करतात, दादागिरी हुकुमशाही चालवतात आणि त्यामुळं काही लोक ह्याच्यामध्ये बाहेर झालेले आहेत. आणि मी सांगितलं ना, शाहू फुले आंबेडकराचा विचार महाराष्ट्राला एकत्र धरून सर्वांनी हातात हात धरून चालायचा विचार मला राष्ट्रवादीमधून जास्त प्रभावीपणे मानते. मी तुमच्या माहितीसाठी एक गोष्ट एक्स्ट्रा सांगतो की मी लातूर अबुबकर सिद्दीकीने चालवताना पाहिलं आहे, मी लातूर ब्रिजमोहन अग्रवालनी चालवताना पाहिलं आहे, मी लातूर उडगे यांनी चालवताना पाहिलेलं आहे, माणिकराव सोनवणे चालवताना पाहिलेलं आहे. हे लातूर सर्व जाती धर्माच्या लोकांनी हातात हात घालून खांद्याला खांदा लावून सगळ्यांनी मिळून चालवायचे. मी बोलतो तेच फायनल.
बरं, मग यावेळेस काय बिघडलंय मग? Amit देशमुख नेतृत्व करतात हे बिघडलंय का त्यांची कार्यपद्धती? तुमची सगळ्यांची नाराजी कशावर आहे?
कार्यपद्धतीवर ते माझ्याविषयी मी पर्सनली मी त्यांना कधी दोष नाही, व्यक्तिशः म्हणत नाही मी. कार्यपद्धती चुकीची आहे. मी म्हणाल ते पूर्व, मी म्हणाल ते सर्व खरं. फोन कार्यकर्त्याचे न घेणे, मर्जीतल्याच कार्यकर्त्यावर हे करणे, कार्यकर्त्याचं म्हणणं न ऐकून घेता स्वतःचं म्हणणं कार्यकर्त्यावर लादणं, याला लोकशाही म्हणत नाही.
बरं, मग आता पुढच्या प्रश्नाकडे येऊ त्या, कारण राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपची युती होईल असं पर्यंत गेलं, आता काही तास शिल्लक राहिलेत, अजूनही युतीचा तिढा सुटलेला नाही, याच्याकडे कसं बघता आता तुम्ही?
माझा अनुभव सांगतो की युती होईल असं मला वाटतं. शेवटच्या क्षणापर्यंत भाजप आम्हाला खेळवणार, शेवटी नाही म्हणणार, झाली तर आनंद आहे, पण होईल असं मला वाटत नाही.
बरोबर, फॉर्म्युला काही ठरलेला होता, 23 जागा देखील राष्ट्रवादी काँग्रेसनं मागितल्याची माहिती आहे, अंतर्गत काय चर्चा आहे?
माझं म्हणणं असं होतं, भाजप गेल्या वेळेस ज्या जागा जिंकल्यात ते भाजपनं लढवाव्या आणि जी जागा गेल्या वेळेस त्यांनी हरल्यात ते आम्हाला द्याव्या.
तुम्ही तर सगळ्यात जास्त जागा मागत होतात मग अशा याच्यात.
आहेत ना कार्यकर्ते आहेत आमच्याकडं. लातूर हे बहुभाषिक शहर आहे. मुस्लिम समाजाला सुरक्षितपणे निवडणूक लढवण्यासाठी राष्ट्रवादी पार्टी किंवा काँग्रेस पार्टी योग्य वाटते ते भाजपकडे जात नाही आणि त्यांचं मतदानही मिळत नाही.
पण अशी चर्चा सुरू झाली की ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भाजप एकत्र येतोय त्यावेळेस तुम्हाला कुठल्या तरी एका कॅटेगरीचं मतदान घ्यायचंय, एका प्रमुख ह्याच्यातलं मतदान घ्यायचंय आणि त्यामुळं भाजपने ही खेळलेली खेळी आहे असं
आज माझं म्हणणं काय स्पष्ट ना, कोणची कॅटेगरी मीच भाजपनं खेळलेली केळी वगैरे काही नाही. प्रत्येकाला कार्यकर्त्याची ही निवडणूक असते. गल्ली गल्लीतून 5-5 10-10 कार्यकर्ते आपल्याला उभा टाकायचा म्हणून प्रयत्न करत असतात. यावेळेस गॅप पडलेला 3-4 वर्षाचा, म्हणजे वेळेवर नाही. 10 वर्षाची कसर एकदाच आलेली आहे. आणि ज्यांनी मला निवडणूक लढवायचं असं म्हणून 4-5 वर्ष वेटिंगवर आहेत, त्या सगळ्यांचीच आहे. कार्यकर्त्याची इच्छा असते मी गल्लीला लीड करावं, नेता व्हावं. त्यांनी लोकसभेमध्ये काम केलं असते, विधानसभेमध्ये काम केलेलं असते पक्षात, त्याला ॲडजस्ट करणं ही पक्षाची जिम्मेदारी असते. त्या
बरं, मला मग हे सांगा, तुम्ही ज्यावेळेस आता पक्षप्रवेश केलेला आहे, काही निवडणूक वगैरे लढायचं ठरवलंय?
मी कोणची निवडणूक लढणार नाही, माझ्या घरचं कोणी लढणार नाही. मी फक्त स्पष्ट सांगितलं, लातूरमध्ये लोकशाही नांदावी, लातूरकरांनी शांतपणे एकमेकाच्या हातात हात घालून खांद्याला खांदा लावून सर्व लातूरकरांनी लातूर चालवावं, सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन, असं माझं स्पष्ट मत आहे.
बरं, मग मला हे सांगा, आता राष्ट्रवादी काँग्रेस जर स्वबळावर लढली, आता तुम्ही संकेत देताय, मात्र स्वबळावर लढली तर काय स्थिती राहील असं वाटतंय तुम्हाला?
आम्ही हुकमी एक करावं, हुकमी एक करावं, आम्ही म्हणाल तेच होईल. आम्ही जर स्वबळावर लढलो या लातूरात, आम्ही म्हणाल ते होईल.
विक्रांत गोजमगुंडे असतील किंवा इतर लोक येण्यानं, आणि आता तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, काय वाटते की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला वेगळी काही बळकटी मिळणार आहे आणि कशा स्वरूपाचं पक्षाचं स्वरूप असणार आहे यापुढे?
एक तर 3 आमदार आहेत आमच्याकडे, म्हणजे 2 आमदार 1 मंत्री आहेत. काँग्रेसवाल्याकडे काहीच नाही, 1 आमदार आहे. संजय बनसोडे रूटचा कार्यकर्ता आहे, एकदम म्हणजे तळागाळातून त्याची ओळखी आहेत. बाबासाहेब पाटील मंत्री आहेत. विक्रम काळेंचे सोफिस्टिकेटेड शिक्षक मतदार संघाचे असल्यामुळं सर्व मध्यमवर्गीय अशी आहेत. व्यंकट बेदरे महापौर होते, सगळे आपल्या माहितीसाठी सांगतो. विक्रांत महापौर होते, बिराजदार उपमहापौर होते. हे सगळे अनुभवी आहेत ना, आणि ह्या अनुभवाचा आम्हाला फायदा मिळणार आहे. आम्ही जास्त जागा घेऊ.
ठीक आहे, शेवटचा प्रश्न, कुठल्या मुद्द्यांवरती आणि कुठल्या इश्यूवरती ही सगळी निवडणूक आहे असं वाटतंय?
लातूरला स्वातंत्र्य, लोकशाही लातूरमध्ये नांदावी, हे लातूरचे जे प्रश्न आहेत जे अनेक
म्हणजे लातूर आता परतंत्रात आहे असं म्हणायचं तुम्हाला?
चक्क हुकुमशाही खाली गेली 30 वर्ष. मी म्हणाल ते फायनल, मी म्हणाल ती करणार, अशी ही लोकशाही.
बरं, मला ते विचारलं पाहिजे, कारण तुम्ही सांगू शकता हे पण, की काँग्रेस भाजप सगळं फोडण्याचं षडयंत्र का कुणी रचले?
कोणता पक्ष? काँग्रेस.
भाजप जे फुटलं मागच्या वेळेस, 2.5 वर्ष सत्तेत होतं आणि पुन्हा काँग्रेसची सत्ता, यामागं काय राजकारण झालं असं वाटतं
ते मी आपल्याला माहीत असूनही सांगणार नाही, ही ती वेळ नाही.
ते बळवंत जाधव खरं तर मागील काही दिवसापासून यांच्या पक्षप्रवेशानं चर्चा झालेली होती, त्या आज त्यांनी दिलखुलासपणे चर्चा केलेली आहे. येणाऱ्या निवडणुकामध्ये पुन्हा एकदा त्यांच्याशी चर्चा करणारच आहोत, मात्र या निवडणुकीचा ट्रेंड काय हे मात्र आज दादांनी सांगून दिलंय. त्यामुळं येणारी निवडणूक किती वादळी होते हे स्पष्ट होणार आहे आणि खरंच पारतंत्र्यात आहे का लातूर हेही पाहणं महत्त्वाचं आहे. इथेच थांबूया. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर सर्वांना शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबूया, धन्यवाद.